वैशाख शुक्ल तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया हा सण समृद्धी, शुभारंभ आणि आनंदाचा प्रतीक आहे. चला जाणून घेऊया या खास सणाबद्दल. अक्षय तृतीया हा सतयुग आणि त्रेतायुगाचा प्रारंभ मानला जातो. या दिवसाला भगवान परशुरामाचा जन्मदिवस आणि श्रीकृष्णाने पांडवांना अक्षय पात्र दिल्याचा दिवस म्हणून ओळखले जाते. याच दिवशी कुबेराला धनाधिपती पद मिळाले. त्यामुळे हा दिवस धनसंपत्ती आणि शुभकार्यासाठी अत्यंत पवित्र आहे. या दिवशी लक्ष्मी, विष्णू आणि परशुरामाची पूजा केली जाते. सोने चांदी खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणे किंवा गृहप्रवेश यासारखे शुभ कार्य केले जाते. अन्न, वस्त्र आणि पाण्याचे दान केले जाते. विशेषतः पाण्याने भरलेली घागर दानाला महत्त्व आहे. शेतकरी शेतीच्या कामांना सुरुवात करतात, तर घरोघरी पुरणपोळी, खीरसारखे गोड पदार्थ बनवले जातात. अक्षय तृतीया म्हणजे नवीन सुरुवात आणि समृद्धीचा संदेश.